मी किशोर कडू, MASHAL news नेटवर्कमध्ये पत्रकार करतोय. सर, आपला परिचय?
मी डॉक्टर भैयासाहेब दिगंबर ढवळे, आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
सर, इथे काल 30 मे 2024 रोजी जो कार्यक्रम पार पडला आरोग्य शिबिराचा, लुपिन कंपनीच्या सौजन्याने हा कार्यक्रम चिंचणी उपकेंद्र यांच्यामार्फत आयुष्यमान भारत आरोग्य केंद्र बावडा यांच्याकडून पार पाडण्यात आला आहे.
हो.
तर ह्या आरोग्य शिबिरासाठी किती लाभार्थी उपस्थित होते आणि त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीचा लाभ मिळाला?
धन्यवाद सर. का लुपिन फाउंडेशनतर्फे जो आपल्या इथं कार्यक्रम झाला, तो ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आपल्याकडे काल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये लोकांचं महाआरोग्य शिबिर म्हणून होतं. यामध्ये लोकांचे BP, sugar, x ray आणि ECG पण करण्यात आलं. त्या आपल्या कॅम्पला काल 74 लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यापैकी 48 लाभार्थी आपण डायग्नोज केलेले आहेत, म्हणजे त्यांचं निदान केलेलं आहे. त्याच्यापैकी 11 लोक BP hyper टेन्शनचे डायग्नोज झालेले आहेत आणि 11 लोक हे शुगरचे आणि 16 लोक शुगर आणि BP, असं शुगर आणि BP दोघांना आजार असणारा तसे लोक 16 डायग्नोज झालेले आहेत. आणि आपण एक्सरे पण काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये 12 लोकांचा आपण एक्सरे काढलेला आहे आणि 2 लोक आपल्याकडे अगोदर त्यांच्याकडे म्हणजे ज्यांना अँजिओप्लास्टी झालेली आहे असे 2 लोक आपल्याकडे, त्या लोकांनी पण लाभ घेतलेला आहे. आणि लोकांनी अजून पुढं पण आपण कॅम्प घेतो तेव्हा माझं तुमच्या ग्रामपंचायतीला दोन्ही म्हणजे लोकांनाही आव्हान आहे, जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा. ज्या सुविधा घेण्यासाठी तुम्हाला इथून ECG करण्यासाठी, एक्सरे करण्यासाठी आपल्याला एवढ्या दूर जावं लागतं, फाउंडेशनतर्फे आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आपल्याला असा तुमचं सहकार्य करत राहिलं तर आणि लोकांना अजून त्यांचं काही सजेशन असतील तर त्याच्यानुसार करून आपण सांगताल तिथं अजून म्हणजे आपल्याला जर कोणी राहील तिथं अजून आपण एक कॅम्प घेण्यात घेऊ. आणि साहेब, तुम्हाला जर लोकांनी तुम्हाला काय प्रतिक्रिया दिली, आम्हाला देण्यापेक्षा तुम्ही लोकप्रतिनिधी आणि म्हणून तुम्हाला काय लोकांनी प्रतिक्रिया दिल्या ते तुम्ही सांगलं तर बरं.
धन्यवाद साहेब, खूप चांगला तुम्ही कार्यक्रम काल पार पाडला आणि तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण तुम्ही एक आरोग्यसेवक कसा असावा ह्याचं प्रतीक म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय.
धन्यवाद. हो. हो.
आम्हाला असं वाटतंय की हा लाभ शेवटच्या अगदी गरजूवंतापर्यंत पोहोचला पाहिजे होता.
चालेल.
थोडीशी उणीव भासते, पण आपण पुढच्या नेक्स्ट टायमाला जेव्हा काय हा कार्यक्रम आपण घेऊ किंवा लावू, कुठून तरी आपल्याला मिळेल, तेव्हा आपण शेवटच्या लाभार्थीपर्यंत हा लाभ पोचवू आणि ह्याच्यात आमचं ग्रामपंचायतचं सहकार्य तुम्हाला पुरणपोळ असेल.
हो, नेक्स्ट टाईम, नेक्स्ट टाईम. हो. हो. हो.
आणि आम्ही हेरेगेरीने ह्याच्यात सहभागी होऊन पुढचं नेक्स्ट शिबिर पूर्णपणे यशस्वी पार करू.
धन्यवाद साहेब. आणि शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवण्यासाठीच हे म्हणजे फाउंडेशनतर्फे आणि आपल्यासारखे आपण त्याच्यासाठी काम करतो आणि आपला एक तो उद्देश आहे, म्हणून तो निर्मळ लोकांसाठी उद्देश आहे, तो आपण सक्सेस करू.
धन्यवाद सर.